नमस्कार मित्रांनो, Central Bank of India तुम्हाला माहिती आहे, एक खूप एकोणीसशे अकरा साली त्यांची स्थापना झालेली आहे. अतिशय महत्त्वाचं काम त्यांनी सुरुवातीला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये केलेलं दिसून येतं. त्यांच्या जवळजवळ त्यांच्या जवळजवळ ब्रँचेस ज्या आहेत, त्यांच्या जवळजवळ चार हजार सहाशे आठ ब्रँचेस आहेत आणि तीन हजार सहाशे सहाशे आठ चव्वेचाळीस ए टी एम्स. त्यांचा रेव्हेन्यू जो आहे तो सत पंचवीस हजार आठशे सत्त्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस करोड एवढा आहे आणि नंबर ऑफ एम्प्लॉईज एकतीस हजार दोनशे अडतीस एवढे आहेत. तर ते आपल्यासमोर जी अपॉर्च्युनिटी त्यांच्याकडून आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण जेव्हा सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या रिक्रुटमेंट पेजवर जातो तेव्हा आपल्याला हे पेज दिसतं आणि या पेजमध्ये आपण खाली आल्यानंतर engagement of apprentices last date तेवीस जून दोन हजार सव्वीस पंचवीस आणि या लिंकवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे पेज ओपन होतं. त्या पेजची आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. त्या त्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपल्याला लवकर लव लवकरात लवकर मराठीमध्ये पोहोचायचं आहे, जेणेकरून या ज्या संधी आहेत त्याचा सर्वांना फायदा घेता येईल. त्याचबरोबर या ज्या प्लेलिस्ट आहेत त्या पण तुम्ही अवश्य पहा, कारण प्लेलिस्टमध्ये टिपिकल करिअर सुरू करताना किंवा करिअर चालू असताना जे काही इश्यूज येतात त्याची आपण चर्चा करत असतो. उदाहरणार्थ इंटरव्ह्यूमध्ये जे एकशे टिपिकल एकशे दहा प्रश्न विचारले जातात, ऑब्व्हियसली खूप जास्त असू शकतात प्रश्न, पण जे टिपिकल एकशे एकशे दहा प्रश्न, एकशे अकरा प्रश्न आहेत, त्याचा ते प्रश्न विचारण्यामागचा हेतू काय आहे हे जर आपल्याला कळलं तर आपण तर शंभर टक्के त्याचं चांगलं उत्तर देऊ शकतो. त्यामुळे हे व्हिडिओ अवश्य पहा आणि चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्र मंडळीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ही माहिती जी आहे जॉबबद्दलची ती सर्वांना लवकरात लवकर मिळेल. आपण जेव्हा या सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या नोटिफिकेशनवर येतो, एंगेजमेंट ऑफ अप्रेंटायसिस असा हा त्यांचा जवळजवळ चार हजार पाचशे वॅकन्सीज त्यांनी आपल्यासमोर उपलब्ध केलेल्या आहे. चार हजार पाचशे, four thousand five hundred only. Opening date of online registration registration सात जून दोन हजार पंचवीस. Closing date of online registration तेवीस जून आहे. पेमेंट ऑफ अप्लिकेशन फी ही पंचवीस जूनपर्यंत आपण करू शकतो आणि date of online examination tentatively पहिल्या हप्त्यामध्ये, जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये होईल असं त्यांचं म्हणणं आहे. या नोटिफिकेशनकडे आपण जास्त जेव्हा पुढचे बघतो, एलिजिबिलिटी क्रायटेरिया इंटरनॅशनल असावा टिपिकली. बाकीचे जे डिटेल्स तुम्ही वाचून घेऊ शकता. आता हे जे आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन, हे सगळ्यात महत्त्वाचं. नॅट्स पोर्टल जे आहे नॅ नॅशनल अप्रेंटिस अप्रेंटिसशिपचं, त्याच्यावर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असलं पाहिजे, तरच तुम्ही या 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 अपॉर्च्युनिटीसाठी एलिजिबल ठरू शकता. मिनिमम वर्ष वयाचं वीस वर्ष आणि मॅक्सिमम अठ्ठावीस वर्ष असलं पाहिजे. कोणत्याही डिग्री, कोणत्याही स्ट्रीममधली डिग्री तुम्ही केलेली असली पाहिजे, ग्रॅज्युएशन केलेलं असलं पाहिजे आणि मग फक्त ती recognized university by the Government of India or any equivalent qualification recognized by as such by the central government ही हे तुम्ही केलेलं असलं पाहिजे. आणि तरच तुम्ही याच्यामध्ये सहभागी होऊ शकाल. त्याचबरोबर पिरियड ऑफ एंगेजमेंट अप्रेंटिसशिप बारा महिन्याचे राहील, हे महत्त्वाचं आहे. या हे वयाचं जे त्यांनी लिमिट टाकलेलं आहे त्याच्यामध्ये एकतीस मे एकोणीसशे सत्त्याण्णव रोजीनंतर आणि एकतीस मे दोन हजार पाचच्या म्हणजे दोन्ही दिवस पकडून आधीचे किंवा नंतरचे कॅन्डिडेट्स याला अप्लिकेशन भरू शकणार नाहीत, त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे. Relaxation in upper age limit तिथे दिलेलं आहे, हे तुम्ही वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. Reservations with reservation for personnel with benchmark disabilities, जे दिव्यांग वगैरे व मुलं आहेत, dis intellectual disability, cerebral palsy, orthopedically challenged, O C, hearing impaired, visual impairment, multiple disabilities mean disability amongst clause, हे जे दिलेलं आहे ते त्याच्यामध्ये जर तुम्हाला तुमच्याकडे असे मेडिकल सर्टिफिकेट असू शकेल तर तुम्ही या संधीचा फायदा घेऊ शकता. हे जे रिझर्वेशन्स आहेत त्याचा तुम्ही नक्की फायदा घेऊ शकता. सिलेक्शन प्रोसेस जे आहे, सिलेक्शन प्रोसेस याच्यामध्ये एक ऑन एक ऑनलाईन टेस्ट होणार आहे, ऑनलाईन एक्झामिनेशन होईल, जी B F S I, S S C आणि लोकल लँग्वेजची टेस्ट केली जाईल. तुम्ही ज्या स्टेटमधून अर्ज भराल किंवा तुम्हाला ज्या स्टेटमध्ये काम करत असेल त्या लोकल त्या स्टेटची लोकल लँग्वेजची प्रोफिशियन्सी टेस्ट घेतली जाईल आणि त्यानुसार मग तुमचे पुढची मेरिट लिस्ट वगैरे बनवली जाईल. याच्यामध्ये इंटरव्ह्यूचं कुठे लिहिलेलं नाही अजून तरी, पण त्याचे सर्वाधिकार हे सेंट्रल बँककडे असतील, त्यामुळे आपण सध्या तरी ऑनलाईन एक्झामिनेशन आणि लोकल टेस्टची एक्झाम याच्या रिझल्टवर नंतर मेडिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल सर्टिफिकेट मिळाल्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन नंतर तुमचं पोस्टिंग होऊ शकेल. जी ऑनलाईन एक्झामिनेशन आहे त्याचं जे स्वरूप आहे त्याच्यामध्ये नेम ऑफ क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्स, लॉजिकल रिझनिंग पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्स, कम्प्युटर नॉलेज पंधरा क्वेश्चन्स पंधरा मार्क, इंग्लिश लँग्वेज पंधरा क्वेश्चन्स पंधरा मार्क, बेसिक रिटेल प्रॉडक्ट्सची माहिती दहा क्वेश्चन्स दहा marks, basic basic retail asset प्रॉडक्टची माहिती दहा प्रश्न दहा मार्क्स, बेसिक इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्टची दहा माहिती दहा प्रश्न दहा मार्क्स आणि बेसिक बेसिक इन्शुरन्स प्रॉडक्टची माहिती दहा प्रश्न आणि दहा मार्क्स असे शंभर प्रश्न विचारले जातील शंभर मार्काचे आणि वेळ फक्त साठ मिनिट असेल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. या आठ सेक्शनपैकी जो बे इंग्लिश लँग्वेज सेक्शन आहे तो फक्त इंग्लिशमध्ये असेल, बाकी सगळे इंग्लिश आणि हिंदी या दोन्ही मीडियममध्ये तुम्हाला टेस्ट देता येऊ शकतील. आणि त्यानंतर मग टेस्ट ऑफ लोकल लँग्वेज जे आहे की तुम्ही ज्या ज्या स्टेटमधून तुम्ही ॲप्लिकेशन देणार देणार असाल किंवा ज्या स्टेटसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन द्यायचं आहे त्या स्टेटची जी ऑफिशियल लँग्वेज त्यांनी खाली दिलेली आहे त्याच्यामध्ये तुमची प्रोफिशियन्सी चेक केली जाईल. त्याच्यामध्ये रिडिंग, रायटिंग, स्पीकिंग आणि अंडरस्टँडिंग हे चेक करावं केलं जाईल आणि त्याच्या मग त्याच्या परफॉर्मन्सनुसारच तुमचा पुढचं जे आहे मेरिट लिस्ट वगैरे तयार करता करण्यात येईल. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन होईल. फायनल सिलेक्शन जे आहे त्यांनी लिहिलं आहे इकडे, मी कट ऑफ मार्क जे आहे ते ऑनलाईन एक्झामिनेशन जे तुम ते तुम्हाला मीट करावं लागतील. त्याचबरोबर satisfactory verification of the documents related to date of birth, category, education qualification and other information furnished. हे झाल्यानंतर तुम्हाला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट बँकेच्या अधिकाऱ्यांकडून घ्यावं लागेल, डॉक्टर्सकडून, आणि मग तुमचं कॉन्ट्रॅक्ट अप्रेंटिसशिपचं करण्यात येईल. आता हे कॉन कॉन्ट्रॅक्ट करत असताना nats dot education dot gov dot in हे जे गव्हर्नमेंट अप्रेंटिसशिप पोर्टल आहे, त्याच्यावर तुमचं रजिस्ट्रेशन असणं अतिशय महत्त्वाचं आहे. काय कारण याचं ॲप्लिकेशन जे आहे ते या पोर्टलवरूनच होणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण या या पोर्टलमध्ये तुमचं जर ॲप्लिकेशन तुमचं रजिस्ट्रेशन नसेल तर मात्र तुम्हाला याच्यामध्ये भाग घेता येणार नाही. एवढी साधी गोष्ट त्यांनी इथे स्पष्टपणे सांगितलेली आहे. हे जे NATS nats dot gov dot education dot gov dot in आहे, त्याच्यावर आपण नंतर जाणार आहोत. आपण आधी ते एक लिंक पेज ओपन करून ठेवूया, म्हणजे आपल्याला नंतर तेवढं बघता येईल. ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग बारा महिन्याचं असेल. तुम्हाला स्टायपेंड जो आहे तो पंधरा हजार रुपये प्रति महिना मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला अदर अलाउन्स किंवा बेनिफिट्स मिळणार नाहीत. त्यानंतर आफ्टर कम्प्लिशन अप्रेंटिसशिपचं कम्प्लिशन जर ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला एक असेसमेंट टेस्ट पास करावं लागेल आणि त्या असेसमेंट टेस्टच्या पास पास केल्यानंतरच तुम्हाला अप्रेंटिसशिपचं सर्टिफिकेट मिळेल. काही काही घटना ज्याच्या ज्या केसेसमध्ये तुमचं टर्मिनेशन होऊ शकतं किंवा तुम्ही करू शकता, त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत, पण त्याकडे जायची गरज नाही आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. ॲप्लिकेशन फी जी आहे ती पी डब्ल्यू बी डी कॅन्डिडेटसाठी चारशे रुपये plus G S T, S C, S T, all woman candidates E W S सहाशे प्लस जी एस टी आणि बाकी सर्व कॅन्डिडेटसाठी, उमेदवारांसाठी आठशे प्लस जी एस टी असं फीचं स्ट्रक्चर आहे. त्यानंतर ऑनलाईन पेमेंटच करायचं आहे. ऑनलाईन पेमेंटच्या डिटेल्स त्यांनी दिलेल्या आहेत. त्यानंतर ट्रेनिंग तुमचं कंप्लीट सक्सेसफुल कम्प्लिशन झाल्यानंतर आणि सर्टिफिकेट मिळाल्यानंतर तुम्हाला सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्येच जॉब मिळेल याची कोणतीही गॅरंटी किंवा तसं तुमची कोणतीही भूमिका सेंट्रल बँक ऑफ इंडिया मान्य करणार नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे. रेग्युलर एम्प्लॉयमेंट तुम्हाला सेंट्रल बँक ऑफ इंडिया देईलच असे अजिबात त्यांनी इकडे मेन्शन केलेलं नाही आहे. त्यानंतर any disputes arising out of advertisement will be Mumbai ज्युरिस्डिक्शनमध्ये जर काही लिगल इश्यू झाले तर ते मुंबई ज्युरिस्डिक्शनमध्येच सॉल्व्ह केले जातील. कॅन्डिडेट्स आर ॲडवाइज, तुम्ही जेव्हा application online application nats dot या या वेबसाईटवर तुम्ही जेव्हा तुमचं ॲप्लिकेशन पूर्ण कराल, त्याची एक हार्ड कॉपी पण तुमच्याकडे ठेवा, जेणेकरून त्याचे डॉक्युमेंटेशन प्रूफ तुमच्याकडे राहील. त्याचबरोबर तुमचा जो ईमेल I D आणि मोबाईल नंबर तुम्ही द्याल तिकडे, तो पण लेटेस्ट असावा आणि त्याचा ॲक्सेस जो आहे, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, त्या ईमेल I D आणि मोबाईल नंबरचा ॲक्सेस तुमच्याकडे चोवीस तास एक वर्षभर असावा, जेणेकरून जी काही माहिती अशा या सेंट्रल बँक ऑफ इंडिया या केसमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल ते ते तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. मेडिकल फिटनेसबद्दल आपण बोलणं झालेलं आहे ऑलरेडी. आता ऑनलाईन ऑनलाईन ॲप्लिकेशन फिल करण्यासाठी nats dot education dot gov dot in इथे गेल्यानंतर स्टुडंट रजिस्टर किंवा लॉग इन तुम्हाला करावं लागेल. तुमचं रजिस्ट्रेशन नसेल तुमचं रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्हाला general student sandwich A D P, general स्टुडंटमध्ये आपण गेलो तर तिकडे स्टुडंट रजिस्ट्रेशन नवीन स्टुडंटसाठी आणि लॉग इन ज्यांचं ऑलरेडी इकडे आहे त्यांच्या त्यांच्यासाठी. त्या तिथे गेल्यानंतर स्टुडंट मॅन्युअल त्याने दिलेलं आहे, ते तुम्हाला वाचून त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. त्यानंतर सेंट्रल तुम्ही जेव्हा लॉग इन कराल त्यानंतर स्टुडंटचं रजिस्ट्रेशन किंवा लॉग इन केल्यानंतर पुढे तुम्हाला मग सेंट्रल बँक ऑफ इंडियाची ऑपॉर्च्युनिटी मिळेल आणि त्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या ऑपॉर्च्युनिटीमध्ये तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. हे महत्त्वाचं तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
त्यानंतर action against candidates found guilty, तुम्ही जर चुकीच्या गोष्टी केला त्याचा लीगल रॅमिफिकेशन्स होऊ शकतात, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुमचं कॅन्डिडेचर पण रद्द केलं जाऊ शकतं. ऑनलाईन टेस्ट, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा लँग्वेज टेस्ट याच्याबद्दलचं कोणतंही हार्ड कॉपी तुम्हाला लेटर किंवा इंटिमेशन लेटर किंवा कॉल लेटर हे तुम्हाला पोस्टने पाठवलं जाणार नाही. ते फक्त ऑनलाईन फक्त ईमेलवरच पाठवलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे email I D correct pro provide करणं अतिशय महत्त्वाचं. आता कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. डेट ऑफ बर्थ, एज्युकेशनचे प्रूफ, सगळे सेमिस्टर वाईज मार्कशीट, सर्टिफिकेट्स. त्यानंतर तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये कोणत्या कॅटेगरीचा लाभ घेत असाल तर त्याप्रमाणे तुमचे सर्टिफिकेट्स असले पाहिजेत. त्याचे जे फॉर्मॅट्स आहेत ते त्यांनी पुढे दिलेले आहेत. हा जो नोटिफिकेशन नोटिफिकेशन आहे ते तीस पानांचं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ चौदा पानं ही फक्त फॉर्मॅटचीच आहेत, ते आपण नंतर बघणार आहोत. त्यानंतर अनाऊन्समेंट्स वगैरे सेंट ज्या या या टिपिकल अपॉर्च्युनिटीबद्दल ज्या काही अनाउन्समेंट अनाउन्समेंट असतील त्या Central Bank of India dot co dot in slash in current ऑपॉर्च्युनिटीच्या अंदर तुम्हाला वेळो वेळोवेळी देण्यात येतील, त्याच्यावर लक्ष ठेवा. तर अशा प्रकारे ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याबद्दल डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. मी जे म्हणालो स्टेट वाईज आणि त्या डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, उदाहरणार्थ चार हजार पाचशे टोटल अपॉर्च्युनिटीज आहेत. त्याच्यामध्ये training seats S C, S T, O B C, E W S, U R, V R, V one H I, V I H I, O H I D हे जे फिजिकल पी डब्ल्यू बी डीवाले लो शेवटचे चार कॉलम्स आहेत. अनरिझर्वड कॅटेगरी you R आहे. तर महाराष्ट्राचं बोलायचं झालं आपण तर पाचशे शहाऐंशी सीट्स आहेत आणि दोनशे एकोणसाठ अनरिझर्वडसाठी आणि मग बाकी सगळ्या पण अठ्ठावन्न, बावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकोणसाठ, सहा, पाच, सहा, सहा अशा बाकीच्या कॅटेगरीसाठी त्यांनी रिझर्व ठेवलेले आहेत. तुमची तुम्ही ज्या तुम्ही जरी मराठी भाषिक असाल, तुम्ही ज्या ठिकाणी राहत असाल त्या स्टेट ते स्टेट जर महाराष्ट्र सोडून इतर असेल आणि तिथल्या त्या स्टेटची जर भाषा तुम्हाला येत असेल, तुमची pro proficiency, understanding, writing, speaking, listen आणि याच्याबद्दल चांगली असेल तर शंभर टक्के तुम्ही अप्लाय करू शकता. तसं काही लिमिटेशन त्यांनी दिलेलं आहे नाही आहे. ट्रेनिंग सीट्स ज्या आहेत डिस्ट्रिक्ट वाईज त्या पण त्यांनी दिलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल महाराष्ट्राचं आपण बघायला गेलं तर महाराष्ट्र याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा की जी काही सेंटर्स आहेत मुंबई, पुणे इथल्याच मुलांना जास्तीत जास्त वाव मिळेल असं काही अजिबात नाही आहे. पाचशे शहाऐंशीच्या महाराष्ट्र सीट्स आहेत त्याच्यामध्ये जिल्हा वाईज त्यांनी हे डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. मुंबई सबर्बन अठ्ठावीस, पालघर आठ, रत्नागिरी नऊ, सिंधुदुर्ग चार, ग्रेटर मुंबई बत्तीस, रायगड पंधरा, ठाणे तीस, अहमदनगर पासष्ट, अकोला तेवीस, बुलढाणा बावीस, वाशिम अकरा, अमरावती चव्वेचाळीस, यवतमाळ बावीस, बीड चार, छत्रपती संभाजीनगर पंधरा, हिंगोली एक, जालना दोन, नांदेड चार, परभणी एक, जळगाव त्रेचाळीस, भंडारा सहा, चंद्रपूर तीन, गडचिरोली एक, गोंदिया एक, गोंदिया गोंदिया दोन, नागपूर एकोणतीस, वर्धा आठ, धुळे चोवीस, नंदुरबार अठरा, नाशिक वीस, पुणे सत्तेचाळीस, कोल्हापूर सहा, लातूर पाच, उस्मानाबाद एक, सांगली पाच, सातारा चौदा, सोलापूर चौदा अशा प्रकारचं हे जिल्हा वाईज डिस्ट्रीब्युशन त्यांनी दिलेलं आहे. त्याचा आपण अवश्य फायदा घेऊ शकतो.
बाकी सगळ्या स्टेटचं पण असं डिस्ट्रीब्युशन त्याने दिलेलं आहे. आणि त्या स्टेटची जी ऑफिशियल लँग्वेज ज्याची तुमची परीक्षा घेतली जाईल त्याचे डिटेल्स पण दिलेले आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये मराठी, गोव्यामध्ये कोकणी आणि इंग्लिश आणि मराठी सेकंड ऑफिशियल लँग्वेज आहे. त्यानंतर हरियाणामध्ये हिंदी आणि इंग्लिश पंजाबी, हिमाचल प्रदेशमध्ये हिंदी आणि संस्कृत, अशा प्रकारची सगळी माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे त्यांनी. त्यानुसार तुमची तयारी करू शकता. त्यानंतर हे जे फॉर्म ऑफ सर्ट फॉर्मॅटचे दिलेले आहेत त्यांनी फॉर्मचे, ते इकडे दिलेले आहेत. एस सी एस टीचा त्यांनी हा फॉर्म दिलेला आहे. त्यानंतर पुढचा फॉर्मॅट जो आहे, पुढचा फॉर्मॅट त्यांनी दिल दिलेला आहे तो ओ बी सी सर्टिफिकेट रिझर्वेशनसाठी तो दिलेला आहे. त्यानंतर पुढचा फॉर्मॅट जो आहे तो medical authorities issuing issuing disability सर्टिफिकेटचा आहे, डिसेबिलिटी सर्टिफिकेट फॉर्म टू. त्यानंतर form disability certificate form three, त्यानंतर इन्कम अँड ॲसेट सर्टिफिकेट. तुम्ही जर ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटमध्ये जा कॅ E W S reservation कॅटेगरीमध्ये अप्लाय करणार, इकॉनॉमिकली विकर सेक्शनमध्ये करणार असाल तर तुमचं इन्कम अँड ॲसेट सर्टिफिकेटचा पण त्यांनी फॉर्मॅट दिलेला आहे. तो तुम्हाला तुम्ही योग्य ऑथॉरिटीकडून स तो सर्टिफाय करून घेऊन तो सबमिट करावा लागेल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर अशा प्रकारे ही सेंट्रल बँक ऑफ इंडियाची अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे. चार चार हजार पाचशे अपॉर्च्युनिटी आपल्याकडे आहेत. आणि हे जे पोर्टल आहे National Apprenticeship Training Scheme NATS, याच्यामध्येच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट, तुम्ही याच्यामध्ये याच्या आधी अप्रेंटिसशिप कुठले कोणत्याही जॉबमध्ये कोणत्याही ठिकाणी केलेले असेल या कायद्याअंतर्गत, हा जो कायदा आहे अप्रेंटिसशिप ॲक्टचा, त्याच्या अंतर्गत तुम्ही केली असेल तर तुम्हाला याच्या याचा भाग याचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि तिकडे मेन्शन केलेलं आहे. हा National Engagement of Practice under Apprenticeship Act nineteen sixty one as per apprenticeship policy of the bank. याच्यामध्ये तुम्ही जर ऑलरेडी दुसऱ्या कुठल्या कंपनीमधून किंवा कोणत्या ऑर्गनायझेशनमधून केलेलं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकणार नाही. त्यामुळे कोणत्याही ग्रॅज्युएशनसाठी अतिशय चांगली अशी मोलाची संधी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे. याचं क्वा क्वालिफिकेशन फक्त ग्रॅज्युएशन आहे आणि मिनिमम वीस वर्ष आणि मॅक्सिमम अठ्ठावीस वर्ष. या संधीचा अवश्य लाभ घ्या. जरी तुम्ही तुम्हाला स्वतःला लागू पडत नसेल तर तुमचे हितमित्र, शेजारी पाजारी, सिनियर, ज्युनियर, नातेवाईक सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अशा या या संधीचा आपण फायदा घेऊ शकतो. जी मुलं आपल्या स्वतःचं गाव किंवा जिल्हा किंवा तालुका सोडून पुण्या मुंबईसारख्या सिटीमध्ये जॉबसाठी जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी खूप मोलाची संधी उपलब्ध झालेली आहे. आणि ग्रॅज्युएशन हे फक्त क्वालिफिकेशन आहे. ऑनलाईन असेसमेंट टेस्टमध्ये आणि त्या लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्टमध्ये तुम्ही चांगला परफॉर्म केलं तर तुम्हाला शंभर टक्के जॉब मिळू शकतो. आणि ह्या अप्रेंटिसशिप सर्टिफिकेटचा फायदा तुम्हाला पुढच्या करिअरमध्ये शंभर टक्के होणार आहे, हे मात्र विसरू नका. जाताना शेवटी या ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.